नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके देवगावच्या वावी हर्ष पाड्यावर एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. इथे राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय महिलेला एक नाही दोन नाही तर तब्बल चौदा मुलं झाली आहेत. घरची आर्थिक परिस्थिती कमजोर होती, मुलांचं योग्य संगोपन होत नाही, आजारपणात योग्य उपचारही मिळत नाहीत. या सगळ्या अडचणींमुळे तिने या चौदा मुलांपैकी सहा मुलं विकल्याचा गंभीर संशय स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. हा संशय व्यक्त होताच गावात आणि प्रशासनात एकच खळबळ उडाली. पण मंडळी, त्या महिलेने पैशासाठी पोटची मुलं विकली का की अजून कोणतं कारण आहे? नेमकं प्रकरण काय आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या पाड्यापर्यंत शासनाची मदत पोहोचत का नाही? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथील टाके देवगाव या आदिवासी बहुल पाड्यावर वावी हर्ष येथील बच्चूबाई हंडोगे या पंचेचाळीस वर्षीय महिलेला तब्बल चौदा मुलं आणि मुली झाल्या. यापैकी सहाहून जास्त मुला मुलींची पैशासाठी विक्री झाल्याचा संशय स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आलाय. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या महिलेला मुलगा झाला. त्या बाळाचं वजन खूप कमी होतं, त्यामुळे आरोग्य विभागाने त्याची तपासणी सुरू केली. आशा वर्कर रोज तिच्या घरी जाऊन बाळाची तब्येत तपासत होती. मात्र या महिलेला मुलाचे संगोपन होत नसल्याने ते मूल तिनं विकल्याची माहिती आशा सेविकेसह स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाली. ज्यावेळी या मुलाची आरोग्य तपासणी करण्यासाठी स्थानिक आशा सेविका नेहमीप्रमाणे गेली, त्यावेळी तिला या महिलेने तिचे नवजात बाळ विकल्याचा संशय आला आणि या आधीची देखील दोन ते तीन लहान मुलं आणि मुली विकल्याची माहिती मिळाली. हा सर्व प्रकार आदिवासी पाड्यावर घडला. आशा सेविकेने नेहमीच्या तपासणी दरम्यान या बाळाच्या घरी जाऊन आरोग्य तपासणी करण्यासाठी बाळ कुठे आहे असं विचारलं, तेव्हा ते बाळ देऊन टाकलं असे उत्तर या आशा सेविकेला बाळाच्या आईकडून मिळालं. या आधी देखील दोन ते तीन वेळा अशाच घटना घडल्याने अंगणवाडीच्या आशा सेविकेचं लहान बाळ विकून टाकल्याचा संशय वाढला आणि तात्काळ वरिष्ठांना आशा वर्करने घडलेला प्रकार सांगितला. या प्रकरणात डॉक्टरांकडून देखील घटनेची माहिती मिळताच प्रकरणाची सखोल चौकशी सुरू करण्यात आली. घडलेल्या प्रकारामुळे स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांना देखील ही माहिती मिळाली. कोणतीही मदत या महिलेला मिळाली नाही आणि आर्थिक अडचणीमुळे बाळाचे संगोपन न झाल्याने जन्मदात्या आईनेच बाळ विकल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. आरोग्य विभागाच्या अकार्यक्षम कृतीने जन्मदात्या आईवर नवजात बाळाला विकल्याची वेळ आली असा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आलाय. घटनास्थळावर पोलिसांचे पथक तपास करतंय. संपूर्ण प्रकरणाची चौकशी पोलिसांकडून सुरू असताना बच्चूबाई हंडोगे या महिलेचा देखील शोध घेतला जातोय. मात्र पैशासाठी नाही तर हालाखीचे जीवन जगत असताना बाळाचे आजारपण आणि त्याला दूध मिळत नसल्याने हे बाळ आम्ही नातेवाईकांना दिलं, दत्तक म्हणून आम्ही हे बाळ दिले. याआधी देखील आमच्या नातेवाईकांमध्ये बाळ सांभाळण्यासाठी दिल्याचा खुलासा बच्चूबाई हंडोगे आणि विष्णू हंडोगे या दाम्पत्याने केला.
बाळाला विकलं नाही तर नातेवाईकांना दत्तक दिल्याची कबुली या बाळाच्या आई वडिलांनी दिली आहे. मात्र कोणतेही औषध उपचार बाळाला मिळाले नाही. गरोदरपणात कोणतीही आवश्यक घ्यावयाची काळजी आरोग्य विभागाने घेतली नाही. अंगणवाडीतून गरोदरपणात आणि बाळ झाल्यानंतर मिळणारी मदत मिळाली नाही. त्यामुळे बाळाला पोषक दूध देऊ न शकल्याने हे दीड महिन्याचं बाळ दत्तक नातेवाईकांना सांभाळण्यासाठी दिल्याचं सांगितलं. या प्रकरणात जिल्हा प्रशासनाकडून समिती देखील गठीत करण्यात आली असून या समितीच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचा आदेश देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. मात्र या समितीच्या चौकशीत आणि पोलीस तपासात नेमकं काय समोर येतं हे बघणं देखील महत्वाचं असणार आहे. घोटी पोलिसांकडून तात्काळ या मुलांचा शोध घेण्यासाठी तीन पथके शहापूर, ठाणे आणि इतर भागात रवाना करण्यात आली. पोलीस तपासात आणि समितीच्या चौकशीत काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि maharashtra jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.